Achalpur Paratwada जुळं शहर, जुळ्या शहराले एवढ्या म्हणजे प्राचीन काळातून एवढे मंदिरं आणि एवढ्या वास्तू लागलेल्या आहेत की सांगता सांगता एक सिरीज बनून जाईल. पण एक अशा ठिकाणी आलेलो आहो मी जिथं सैतुलबाग बाबाचं मंदिर आहे. म्हणजे सैतुलबाग हे हनुमानजीचं मंदिर आहे, हनुमानजीचं मंदिर आहे. आणि सर्वात महत्वाचं या मंदिराचं सांगायचं म्हणजे की हे प्राचीन काळातून आहे. याचा जीर्णोद्धार मी आता ते पंकजजी साबू म्हणून आहेत त्यांच्याशी बोललो तर त्यांनी सांगितलं की दोन हजार नऊ मध्ये मंदिराचा जीर्णोद्धार झाला. त्याच्या आधी मंदिर वगैरे नव्हतं. आणि जवळपास जुळ्या शहरातून जे देणगी येते त्याच देणगीच्या माध्यमातून इथं जेवढे तुम्हाला बांधकाम वगैरे जे काही दिसते, हॉल दिसते, बाकीच्या गोष्टी आहेत. आणि <clears throat> दोन हजार नऊ नंतर दोन हजार बाराले एक गाय कसायाच्या तावडीतून यांनी सोडून आणली होती, अशी माहिती दिली त्यांनी की एक गाय कसायाच्या तावडीतून सोडून आणली होती. तर त्या गाय त्या गायीच्या माध्यमातूनच इथं गौ गौशाळा, एवढी मोठी गौशाळा गौवंश इथं बनलेला आहे. आपण आतमध्ये जाऊ, मी पूर्ण दाखवतो तुम्हाला. सगळ्यात महत्वाचं म्हणजे की इथं तीनशे बारा गौवंश हे तर आतमध्ये आहेच, पण यांनी यांचा उपक्रम आणखी असा आहे की सत्तर जोड्या सत्तर जोड्या एक चिचाटी म्हणून गाव आहे चिखलदरा मेलघाट एरियामध्ये, तिथं सत्तर जोड्या त्यांनी म्हणजे पस्तीस जोड्या आहेत त्या सत्तर म्हणजे बैलजोडी बैलजोडी अशी त्या सत्तर जोड्या तिथं हरेका घरात दिलेल्या आहेत पालन पोषण करण्यासाठी. हा उपक्रम काय काय आहे म्हणजे जवळपास थोडक्यात माहिती भेटलेली आहे, पण पूर्ण माहिती आता तुम्ही तुमच्या डोळ्यानं पहा. चला आतमध्ये. चालू आहे ना. पवनपुत्र हनुमानजी मंदिर यांना भगवान म्हणजे सैतुलबाग. हा हे मंदिर दोन हजार नऊ पासून याचा जीर्णोद्धार झालेला आहे आणि या प्रकारचं इथं बनलेलं आहे. आणि यां या हनुमानजीचा साक्षात्कार जवळपास इथल्या धुळ्या शहरातल्या सर्वच लोकांना आहे. आणि महत्वाचं म्हणजे दर शनिवारी इथं जेवण राहते. दर शनिवारी जेवण असल्यानं इथं परतवाड्यात ज्यांना ज्यांना माहित आहेत ते तर इथं जेवण करायला येतातच, हा प्रसाद घ्यायला येतातच, पण जे दानधर्म करणारे जे लोक आहेत ते सुद्धा इथं मोठ्या प्रमाणात दान करतात. म्हणूनच हा जीर्णोद्धार आणि या सगळ्या गोष्टीच्या दिसत आहेत तुम्हाला. पहा, खूप छान प्रकारे हे मंदिर बनवलेलं आहे.
मंदिराच्या एकदम अपोजिट साइडले हा हॉल आहे. हा हॉल एवढा मोठा आहे की एक मोठा कार्यक्रम होऊ शकते. पहा इकडे श्रीकृष्ण अवतार, राधेकृष्ण, बाल बाललीला म्हणजे असे बॅनर लागलेले आहेत, फोटो लागलेले आहेत. आणि एवढा मोठा हॉल इथं एक चांगल्या प्रकारे कार्यक्रम होऊ शकते, एवढा मोठा हॉल आहे इथं. खूप मस्त छान म्हणजे जीर्णोद्वारानंतर जे जुळ्या शहराच्या माध्यमातून जे इथं अ, दान धर्म जो करण्यात आला त्या माध्यमातूनच इथं या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत अशी माहिती आहे मला. आता या साईडले गौसेवा चालू केली आहे. म्हणजे एक गाय होती ते कसायाच्या तावडीतून सोडून आणली आणि त्या गायच्या नंतर इथं काय अ, पराक्रम झाला ते पहा तुम्ही. एक गाय फक्त, एक गाय नंतर किती गाय झाल्या. दोन हजार बाराची गोष्ट आहे हे. हे इकडे आनंदी भोजन कक्ष, इकडे जर त- त्या हॉलमध्ये जर कार्यक्रम असला तर या साईडले जेवणाची व्यवस्था आहे, पूर्ण गंज वगैरे ठेवलेले, थाऱ्या वगैरे सगळ्या गोष्टी. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे इथं दर शनिवारी जेवण राहते, दर शनिवारी जेवण राहते. कोणालाच मनाई नाही आहे, कोणी या, कोणी जेवण करा, कारण प्रसाद आहे. या साईडला एवढं मोठं प्रसादासाठी एवढी मोठी कढई, पहा किती मोठी कढई. एक मी अ, शिर्डीला पाहिली होती, त्यानंतर सैतुलबाग या ठिकाणी पाहत आहे. या ठिकाणी पहा आता सैतुलबाग हनुमान मंदिर गौसेवा परिवार. दोन हजार बारा मध्ये कसायाच्या तावडीतून एक गाय सोडून आणली होती. एक गाय सोडून आणल्यानंतर आता पहा तुम्ही इथं गौमाता, गौमाता पहा. पहा, यांना असं वाटतं की मी यांच्यासाठी काहीतरी खायला आणलं, पण मी तुमची न्यूज करायला आलो. पहा गौसेवा खूप म्हणजे असे म्हणजे शब्दात सांगितल्या जात नाही एवढ्या चांगल्या प्रकारे इथं सोय केलेली आहे. म्हणजे जास्त खाली घाण पण दिसत नाही. आणि यांच्या खाण्यापिण्याची जी सोय आहे ह्या जुळ्या शहरातल्याच भक्तांकडून या यांची सोय होते. कारण जे कुटार राहते, जे चारा पाणी जे काही राहते या जुळ्या शहरातल्या जे दानधर्म करणारे जे लोक राहतात त्यांच्याच माध्यमातून होते. आणि याच्यानंतरही याच्यानंतरही यांनी बऱ्याच गोष्टी इथं होणार आहेत. सध्या आता हा हॉल हा हॉल आहे बनलेला. जवळपास एक चांगलं लग्न होऊ शकते. फक्त थोडंसं आता हे सामान वगैरे ठेवल्याच्यानं दिसते हा, पण एक लग्न होऊ शकते एवढा मोठा हॉल आहे. हनुमानजी खूप म्हणजे खूप असं सुंदर आणि खूप चांगलं इथं हे ठेवलेलं आहे. वातावरण खूप चांगलं ठेवलेलं आहे. आणि या ठिकाणी सर्वात महत्वाचं म्हणजे दिवस असो, रात्र असो, सकाळ, दुपार, पावसाळा, पाणी, इथं कोणी ना कोणी असतेच. सगळ्यात महत्वाचं म्हणजे सांगायचं हे होतं की Achlpur शहरामध्ये भरपूरशा प्राचीन गोष्टी आहेत, भरपूरशा अशा जुन्या ज्याला म्हणतो आपण त्या आहेत की याची जर सिरीज बनवली तर खूप मोठी सिरीज बनते याची. सगळ्यात महत्वाचं सैतुलबागचं जे हे मंदिर आहे, Achlpur अचलपूरचा जो रोड जाते त्याच्या आतमध्ये थोडंसं हे मंदिर येते. आणि इथं तुम्ही स्वतः पण दानधर्म करू शकता आणि स्वतः पण तुमचा एक छोटासा कार्यक्रम काहीही असला, देवाच्या हिशोबानं तुम्हाला काही करायचं असलं तर इथं तुम्ही हॉल आहे, सगळ्या गोष्टी आहेत, भांडे पण आहेत इथं, इथं कार्यक्रम तुम्ही करू शकता.